जितेंद्र आव्हाड साहेब तुम्हाला जितेंद्र आव्हाड साहेब तू मागे बडो फुले शाहू आंबेडकर विचारांचा खरा शिलेदार जितेंद्र आव्हाड साहेब तुम्हाला भाऊ सारखं शालेय पाठ्यक्रमाच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या काही लोकांचा सा समावेश केलेला आहे आणि यामुळे भारत आपल्या महाराष्ट्रामध्ये परत एकदा मनुस्मृतीचे विचार यायला म्हणजे वाव निर्माण झालेले आहे लहान लहान मुलांपासून जर लहानपणापासूनच त्यांच्या मनात मनुस्मृतीचे विचार टाकले गेले तर पुरोगामी विचारांचा उज्जा उडेल आणि परत जे शोषित होते ते शोषितांचं शोषण सुरू होऊन जाईल आता परत आता लोकांच्या मनातून या बऱ्याच गोष्टी निघालेल्या आहेत निघून गेलेल्या जवळजवळ परंतु परत जर त्यांच्या मनात त्यांना हा विषय आला तर ते त्यांच्या मनात आलं त्यांना परत ते दाखवलं गेलं तर मनुसूशीमुळे महिला ह्या ज्या उघड्या व्यवस्थित फिरत आहेत आज रस्त्यावर बिंदास त्या फिरू शकणार नाही स्वतः स्वतःला घरात कोंडून घेतील म्हणून या राज्य सरकारचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं तीव्र निषेध करतो आणि परवा सॉरी अ परवा आमचे जितेंद्रजी आव्हाड यांच्याकडनं अनावधानाने बाबासाहेबांच्या फोटो काढला गेला माणूस भावनेच्या बहारामध्ये असतो अत्यंत चिल कारण शाहू फुले आंबेडकरवादी माणसांना ह्या सरकारचा ह्या सरकारच्या कृतीचा अत्यंत तीव्र संताप आहे आणि या तीव्र संतापाच्या भरामध्ये त्यांच्याकडनं नक्कीच ही चूक झाली परंतु त्या व्यक्तीने प्रामाणिकपणे माफी मागितलेली मनापासून माफी मागितलेली जो माणूस म्हणतो मी माझ्या बापाचा फोटो काढला त्या माणसावर अजून आपण कुरघोड्या करणं हे चुकीचं आहे आणि जर खरंच ह्या संगोट्यांना इतकंच बाबासाहेबांचा फोडका आला असेल पुतना मावशीचं प्रेम दाखवते तर त्यांनी सुद्धा मनुस्मृतीचा हा अभ्यासक्रमाचा निषेध करावा आणि त्या मनुस्मृतीचा त्यांनी धिक्कार करावा तेव्हाच आम्ही त्यांना मानू की खरंच ते बाबासाहेबांच्या विचारांचे आहे हे राज्य महाराष्ट्र राज्य शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणार आहे आणि जितेंद्रजी आव्हाड हा पहिला माणूस आहे की ज्याने स्वतःच्या कुटुंबाची बदनामी सहन करू करून संगोट्यांच्या विरोधात त्यांनी लढा लढवलेला आहे अशा व्यक्तीबद्दल थोडीशी चूक झाली तर त्यांना गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा